स्मार्ट सिटी प्रकल्पातील अनावश्यक अधिकारी कर्मचारी कमी करण्यात येणार असून ऑडिट करून सर्व प्रकल्प मनपाकडे हस्तांतर करून घेणार असल्याची माहिती प्रशासनामार्फत देण्यात आली आहे. शहरातील स्मार्ट सिटी प्रकल्पाची जवळपास सर्व कामं पूर्ण होत असून लवकरच सर्वांचं ऑडिट करून प्रकल्प मनपात हस्तांतर केलं जाणार असून येथील अनावश्यक अधिकारी कर्मचारी कमी करणार असल्याची माहिती मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे. शहराचा विकास करिता शासनाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरच्या स्मार्ट सिटी योजनात समावेश करण्यात आला आहे. यासाठी स्वतंत्र कार्यालय उभारण्यात आलं होतं व त्यासाठी कार्यकारी अधिकारी सह वरिष्ठ अधिकारी कर्मचारी यांचं मनुष्यबळ या प्रकल्पासाठी देण्यात आलं होतं. या स्मार्ट योजना अंतर्गत शहरात रस्ते, शाळा, इमारत आणि इतर अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्प राबवण्यात आले. ते आता पूर्ण झालं असून लवकरच संपूर्ण यंत्रणा मनपाकडे स्थलांतरित करण्यात येणार आहे. या कार्यालयात अनेक अधिकारी कर्मचारी कुशल व प्रावीण्यपूर्ण असल्यानं अशा अधिकाऱ्यांची निवड मनपा आपल्या स्तरावर करणार असून स्मार्ट सिटी कार्यालयात मनुष्यबळ उपलब्ध असून बरेच प्रकल्प पूर्ण झाल्यानं त्याची आवश्यकता लागणार नसल्यानं अशा अधिकारी कर्मचारी यांना कमी करणार असल्याची माहिती जी श्रीकांत यांनी दिली असून लवकरच या प्रकल्पाची संपूर्ण ऑडिट करून मनपाकडे हस्तांतर करणार आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.